खूप छान स्मेल येते मसाल्याची. हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला आता दुपारचे 12 साडेबारा वाजत आलेले आहे. सकाळची कामं आटोपली आहे. व्हिडिओ एडिट करायचा होता ते सर्व काही केलं आणि आता स्वयंपाक बनवायचा आहे. आज तर दिवसभर मसालेच बनवणार आहोत, कारण पावसाळा जरी चालू आहे तरी आपल्याकडे मसाले बनवण्याचं काम काही बंद नाही आहे. आठवड्यातून मला 2-3 वेळेस मसाले बनवावंच लागतात. काळा मसाला कांदा घातलेला बनवायचा आहे तर तो संपलेला आहे. तर मिस्टर सकाळी जाऊन सर्व काही खडे मसाले जे काही साहित्य असतं मसाल्याचं ते घेऊन आले आणि मिरच्या आम्ही सर्व काही कडकडीत उन्हात वाळवून गोण्यांमध्ये पॅक करून ठेवलेल्या असतात, त्यामुळे मग त्या बऱ्या पडतात अशा वेळेला मसाला बनवायला. आणि गिरणी पण आमची चालू आहे, तर कांडप मशीनमध्येच मी सर्व मसाला कुटून आणत असते. तर चला आज तर सर्व काही हेच काम करायचे, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि आज मी भाजी करणार आहे दोडक्याची. चला तर हे दोडके आणि हरभऱ्याची चण्याची डाळ मी पाण्यात थोडा वेळ भिजत टाकली. दोडक्याच्या आहे ना सर्व अशा वरच्या शिरा आहे ना काढून घ्यायच्या आणि दोडक्याची भाजी मी थोडी पातळच करणार आहे ग्रेव्हीची. तर आमच्याकडे अशाच पद्धतीने केली जाते. छोटे छोटे काप करते मी. शेगडीवरती आता इथे कढई ठेवलेली मी, त्यामध्ये ना तेल टाकते. यामध्ये आता टाकते मोहरी, जिरं आणि अख्खाच लसूण टाकते मी. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये टाकते हळद आणि लाल मिरची पावडर. आता यामध्ये लगेच दोडका टाकायचा. आता भिजवलेली चण्याची डाळ टाकते. पाणी टाकते मी आणि चवीनुसार मीठ. भाजीला छान अशी मस्त उकळी आली आहे. आता यामध्ये ना शेंगदाण्याचा कूट टाकते मी. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट मिक्सरला बारीक करून घेतलाय मी. आता जितका पाहिजे तितकाच टाकलाय, खूप जास्त घट्ट बनवायची नाही ही भाजी, थोडीशी पातळच करणार आहे मी.
आजचं माझं सकाळचं रुटीन जे आहे ते तुम्हाला शेअर करते, कारण आज काही असा वेगळा कंटेंट नव्हता, घरातलीच कामं आवरायची होती. व्हिडिओ तर टाकायचाच नव्हता, पण परत बऱ्याच टाईम खूप वाट बघतात व्हिडिओची, म्हणून म्हटलं जे आहे ते टाकते. दोडक्याची भाजी पण छान मस्त झाली, आम्हाला अशीच आवडते. स्वयंपाक झाला, जेवणं झाली आमची. त्यानंतर मग मला मसाला बनवायचा होता. ज्या ताई माझ्या मदतीला येतात त्यांना पण मी बोलवून घेतलं. आणि हे सर्व काही खडे मसाले सकाळी मिस्टर घेऊन आले. तर 2 ठिकाणी ना मसाला बांधलेला असतो. तर 40 किलो मसाला बनवायचा आहे, 20-20 किलोचा. तर हे बघा, हे सर्व काही खडे मसाले तुम्हाला दाखवते, एकदम चांगल्या क्वालिटीचे आणलेले असतात. आणि हळद फोडून ठेवलेली आहे. धने पण गावठी वापरते मी, एकदम गावरान धने असतात, एकदम बारीक साईजमध्ये, खूप वास असतो यांना. आणि हे सर्व काही खडे मसाले मी एका चाळणीने ना चाळून घेत असते, कारण किती नाही म्हटलं तर त्यामध्ये काळी कचरं, धूळ वगैरे असते. सध्या आता ऊन नाही आहे, त्यामुळे मी काही उन्हामध्ये वाळवले नाही, पण शेगडीवरती कढईमध्ये ना चांगले मस्त गरम करून घेते मी. म्हणजे हलकेसे भाजते, खूप जास्त भाजायचे नाही, फक्त हलकेसे थोडे थोडे ना गरम करून घ्यायचे. त्यामुळे ना मसाला खूप दिवस टिकतो. आणि मी मसाले बनवते ना तर जवळपास तुम्ही 2 वर्ष जरी ठेवला तरी तो मसाला अजिबातही खराब होणार नाही, इतका छान मसाला असतो आपला. बऱ्याच ताईंनी माझ्याकडून मसाले घेतले आहे, जुन्या ताईंना माहिती आहे, पण ज्या नवीन ताई आहेत त्यांच्यासाठी सांगते. बाहेरचं वातावरण असं ढगाळ झालेलं आहे, पाऊस येण्याची शक्यता आहे. आणि मी दुपारची माझी रेसिपी पण करते. एका साईडला मसाले पण तयार करायचं काम चालू आहे आणि दुसऱ्या साईडला माझी रेसिपी पण चालू आहे. मस्त खुसखुशीत अशी कोथिंबीर वडी बनवली मी. रेसिपी येईलच तुम्हाला, शॉर्टवरती रील टाकेल मी, तेव्हा नक्कीच बघा. पाऊस चालू आहे बाहेर आणि पावसाच्या वातावरणामध्ये मस्त कोथिंबीर वडी आणि त्याच्यासोबत चहा मस्त बेत आहे ना, नक्की करून बघा तुम्ही. आता हे सर्व काही पदार्थ एका साईडला भाजण्याचं काम चालू आहे. चहा पण बनवला मस्त आलं टाकून. मी पण चहा घेते, मी रोज चहा घेत नाही, कधीतरी घेते. आज प्यावासा वाटला म्हणून केला, मला पण त्या ताईंना पण केला. मिस्टर काही चहा घेत नाही सध्या, कारण त्यांची दाढ दुखते. आणि माझ्या डोक्याची टिकली ना पडली, कारण चेहरा धुतला ना मी. आज तर किचनमध्येच आमचा पूर्ण दिवस गेला असाच कामामध्ये. बाहेर पाऊस पण खूप जोराचा चालू होता. आणि इथे मी आता मोठ्या कढईमध्ये कांदा भाजते. सर्व काही पदार्थ आहे ना मस्त असे हलके हलके भाजून घेतले, एका मोठ्या पातेल्यामध्ये काढले. आता हे सर्व काही कांडप मशीनमधून आहे ना बारीक कुटून आणायचं.
खूप जोराचा पाऊस आला आहे आज, पण रोजच पाऊस येतोय आता सध्या. दुपारच्या वेळेला खूप गरम होतं ना, मस्त पाऊस पाऊस. मी पण मसाले बनवते ना किचनमध्ये, फार गरम होत आहे.
आता संध्याकाळचे 6 वाजले, सर्व काही मसाला भाजून झाला आहे. मिस्टरांनी कांडप मशीनमध्ये पण ठेवला मसाला कुटण्यासाठी. तर आज आहे ना कांदा घातलेला काळा मसाला भरपूर बनवला आहे, 40 किलो, कारण भरपूर साऱ्या ऑर्डर होत्या आणि आता फ्रेश फ्रेश मसाला आहे आपल्याकडे. जर कोणा ताईंना लागत असला तर नक्कीच ऑर्डर करा. राहुलचा स्क्रीनवरती ते नंबर देते त्यावरती. आणि अर्चना आणि आई दोघी पण चटण्या बनवतात. तर मागे मी तुम्हाला दाखवल्या त्याने कोणकोणत्या चटण्या बनवल्या, लसूण चटणी, तिळाची, खुरसणी, शेंगदाणे, तर खोबऱ्याची चटणी. बऱ्याच ताईंना जर चटण्या ऑर्डर करायच्या असेल तर इथे स्क्रीनवरती अर्चनाचा पण नंबर देते मी तुम्हाला, तर तिला कॉल करा. भरपूर साऱ्या चटण्या त्यांनी बनवल्या आहेत, याआधी पण खूप साऱ्या ताईंनी घेतल्या, टेस्ट पण केल्या, खूप मस्त आहे. तर चला आता अजून बरीच कामं आहे, संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे सर्व काही आवरायचं आहे, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि मी पण फ्रेश झाली, मसाला भाजून झाल्यानंतर आंघोळ वगैरे झाली माझी, जरा बरं वाटतंय. पाऊस पण खूप आला होता आज दुपारी, पाऊस पण गेलेला आहे. वातावरण खूप छान आहे, मस्त आहे, बाहेरचं फ्रेश फ्रेश वातावरण आहे.
आता रात्रीचं जेवण बनवायचं होतं. सध्या तुम्हाला माहितीच आहे आम्ही रात्रीचं जेवण हलकं फुलकं घेत असतो. आज इथे मी ना मस्त डोसे बनवले, पण हे डोसे ना तांदळाचे नाही आहे, तर पोहे आणि रवा मिक्स करून मी डोसे बनवले आणि त्यासोबत ही मस्त खोबऱ्याची आणि शेंगदाण्याची चटणी. मुलं आहे ना सध्या आता डायटिंगवरती आहे, राहुल पण चपाती खात नाही, त्यामुळे मग त्याला आहे ना असे डोसे आवडतात. तर हे खूप पटकन होतात, जास्त वेळ लागत पण नाही, 10-15 मिनिटामध्येच मी केले. खूप मस्त दिसत आहे ना. आणि मला वालाची शेंग खायची होती, त्यामुळे मी वालाच्या शेंगाची भाजी केली आहे, कारण मला डोसे एवढे आवडत नाही, मला भाजीपोळी लागते. रात्री मी थोडंफार खाते, जास्त नाही पण थोडंसं. आणि आता राहुलसाठी मस्त इथे ताट बनवलं आहे.
हे पडली असते आता. लय दमट होऊ राहिलं का? दमट होऊ राहिलं लय.
फॅन लावू का?
हा, थोडा लाव ना नॉर्मल.
आता पूजा आली होती, पूजासाठी पण छान छान मस्त पोह्याचे डोसे बनवते. हे पटकन आणि झटपट होणारे पोह्याचे डोसे ना मी तुम्हाला नक्कीच दाखवेल याची रेसिपी. आता मी काही डिटेलमध्ये रेसिपी तुम्हाला शेअर नाही करत आहे, पण खूप असे मस्त सॉफ्ट आणि छान झाले होते, चवीला पण खूप भारी लागले. तर चटणीसोबत खायचे मस्त लागतात.
कसा झाला डोसा?
एक नंबर.
कोथिंबीर वडी
मस्त. रेसिपी बनवली का आज?
हम्म.
मस्त झाली.
सुप्रभात सर्वांना. सकाळचा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ तुम्हाला आता शेअर करते. आणि सकाळी सकाळी बाप्पांना बघितल्यानंतर खूप छान दिवस जातो. आज आहे ना पूजाला आणि पूजाच्या पप्पांना आहे ना बाहेरगावी जायचं आहे, त्यामुळे खूप लवकर उठलो आम्ही सर्वजण. प्रवास लांबचा आहे ना, त्यामुळे मग त्यांच्यासाठी इथे मी शेंगदाणा चटणी आणि चपात्या बनवल्या. आपली पूजा मागच्या महिन्यामध्ये MDची परीक्षा पास झाली होती, तर आता तिचा कॉलेजला नंबर लागला आहे, पहिल्याच राऊंडमध्ये लागला आहे. कुठे लागला ते नंतर सांगेल मी. तर त्याचीही सर्व काही तयारी चालू आहे. चहा पण झाला होता आणि चपात्या थोड्याफार थंड करून घेतल्या.
चला आता सर्व काही सकाळची कामं आटोपली आहे. आज मी ना खूप लवकर उठली होती 6 वाजता, कारण पूजाच्या पप्पांना टिफिन वगैरे करायचा होता, ते केलं, ते गेले सकाळी लवकर निघून गेले.
आता पूजाचा नंबर कोणत्या कॉलेजला लागला, कोणत्या गावाला लागला ते काय आत्ता तुम्हाला काहीच सांगणार नाही नंतर, कारण बऱ्याच अजून प्रोसेस बाकी आहे. कॉलेजला गेल्यानंतर तिथे फीज भरावी लागते, त्यानंतर तिथल्या डिटेल्स वगैरे सर्व काही बघावे लागतात, तर ते सर्व काही तुम्हाला नंतर सांगेल मी. पण आपले काल मसाले झाले होते बनवून, तर मी काल तुम्हाला दाखवले नाही. आता मसाला मस्तपैकी फ्रेश फ्रेश तयार झालेला आहे. चला मी तुम्हाला दाखवते आपले मसाले. खूप छान असा मस्त आपला हा मसाला झालेला आहे. हे बघा,
खूप छान स्मेल येते मसाल्याची.
दोन्ही पातेल्यांमधला मसाला आहे ना एकदम सारखाच झालेला आहे, कारण दोन ठिकाणी मसाले केले होते ना मी, तर 20-20 किलोचे म्हणजे जवळपास 40 किलोचा मसाला हा आहे काळा मसाला. तर मस्त स्मेल येते मसाल्याची, घरामध्ये पूर्ण अशी स्मेल पसरली आहे. खूप छान झालेला आहे मसाला. चला आता इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. परत उद्याच्या नवीन ब्लॉगचं लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.